प्रेमाची अनोखी कहाणी. कोकणातील एक छोटेसे गाव आंबोली. हिरवीगार डोंगररांग, नारळी, पोफळीची झाडे आणि समुद्राच्या खळखळणाऱ्या लाटा. राधिका ही गावातील एका मध्यमवर्गीय कुटुंबातील साधी मुलगी. सुंदर, मनमिळाऊ आणि प्रेमळ मुलगी होती. अनिकेत हा शहरातून आलेला एक तरुण चित्रकार. शांत, स्वभावाने गंभीर आणि कलाप्रेमी असा मुलगा होता. समीर हा राधिकाचा बालमित्र आणि गावातील एक साधा सरळ मुलगा. राधिकावर एकतर्फी प्रेम करणारा. कमला ही राधिकाची आई, प्रेमळ आणि समजूतदार स्त्री. प्रकाश म्हणजे राधिकाचे वडील, शेतकरी आणि पारंपरिक विचारांचे. या कथेतील पात्र आहेत. आंबोली हे गाव तसे शांत आणि निसर्गरम्य. शहराच्या धावपळीपासून दूर इथे जीवन संथ गतीने चालते. राधिका याच गावात लहानाची मोठी झाली. ती गावातील शाळेत शिक्षिका होती. साधे जीवन, प्रेमळ माणसे आणि निसर्गाची साथ यातच ती आनंदी होती. एके दिवशी अनिकेत शहरातून आंबोलीत येतो. त्याला शहराच्या गजबजाटापासून दूर शांत ठिकाणी चित्र काढायचे असते. तो गावातील एका जुन्या वाड्यात राहायला येतो. अनिकेत एक उत्तम चित्रकार असतो. त्याच्या चित्रांमध्ये कोकणातील निसर्ग आणि गावातील साधे जीवन जिवंत होत असे. राधिका आणि अनिकेतची पहिली भेट गावातील एका छोट्याशा बाजारात होते. राधिका भाजी खरेदी करत असते, तर अनिकेत गावातील लोकांची आणि बाजाराची चित्र काढत असतो. राधिकाचे साधे सौंदर्य आणि तिची बोलण्याची पद्धत अनिकेतला आकर्षित करते. अनिकेत राधिकाला त्याच्या चित्रांविषयी विचारतो. राधिकालाही चित्रकला आवडते. ती अनिकेतच्या चित्रांचे कौतुक करते. त्यानंतर दोघांच्या भेटी वारंवार होऊ लागतात. अनिकेत राधिकाला चित्रकलेतील बारकावे शिकवतो, तर राधिका त्याला गावातील संस्कृती आणि परंपरांची ओळख करून देते. दोघांमध्ये एक खास मैत्रीचे नाते तयार होते. अनिकेतच्या शांत स्वभावात राधिकाला एक वेगळाच आनंद मिळतो, तर राधिकाच्या प्रेमळ स्वभावाने अनिकेतच्या जीवनात एक नवीन रंग भरतो. समीर राधिकाचा बालमित्र असतो. तो राधिकावर खूप प्रेम करत असतो, पण राधिका त्याला फक्त मित्र मानते. अनिकेत आणि राधिकाची वाढती मैत्री समीरला अस्वस्थ करते. त्याला राधिकाला गमावण्याची भीती वाटते. एके दिवशी समीर राधिकाला त्याच्या मनातील भावना सांगतो. राधिका त्याला स्पष्टपणे सांगते की ती त्याला फक्त मित्र मानते. समीर दुःखी होतो, पण तो राधिकाचा निर्णय स्वीकारतो. अनिकेत आणि राधिका एकमेकांच्या प्रेमात पडतात. दोघांनाही त्यांच्या नात्याची जाणीव होते, पण ते एकमेकांना सांगायला घाबरतात. अनिकेतला शहरात परत जायचे असते, तर राधिकाला तिचे गाव आणि कुटुंब सोडायचे नसते. एके दिवशी अनिकेत राधिकाला त्याच्या मनातील भावना सांगतो. राधिकालाही अनिकेत आवडतो, पण ती तिच्या कुटुंबाला सोडून शहरात यायला तयार नसते. अनिकेत राधिकाला त्याच्यासोबत शहरात येण्याचा आग्रह करतो, पण राधिका नकार देते.
अनिकेत दुःखी मनाने शहरात परत जातो. राधिकाही दुःखी होते, पण ती तिच्या कुटुंबासोबत राहण्याचा निर्णय घेते. काही महिन्यांनंतर राधिकाला अनिकेतची खूप आठवण येते. तिला अनिकेतशिवाय जगणे कठीण होते. ती अनिकेतला भेटायला शहरात जाते. शहरात राधिकाला अनिकेतच्या मित्रांकडून कळते की अनिकेतला कॅन्सर आहे. राधिकाला खूप वाईट वाटते. ती अनिकेतला भेटायला हॉस्पिटलमध्ये जाते. अनिकेत राधिकाला पाहून खूप आनंदी होतो. राधिका अनिकेतला तिच्या प्रेमाची कबुली देते आणि त्याच्यासोबत राहण्याचा निर्णय घेते. अनिकेत आणि राधिका एकमेकांसोबत शेवटचे काही दिवस आनंदाने घालवतात. अनिकेत राधिकाला त्याच्या चित्रांविषयी आणि त्याच्या स्वप्नांविषयी सांगतो. राधिका अनिकेतची काळजी घेते आणि त्याला धीर देते. अखेरीस अनिकेतचा मृत्यू होतो. राधिका खूप दुःखी होते, पण ती अनिकेतच्या आठवणींमध्ये जगण्याचा निर्णय घेते. ती अनिकेतची चित्रे जतन करते आणि त्याच्या स्वप्नांना पुढे घेऊन जाते. राधिका पुन्हा आंबोलीत परत येते. ती अनिकेतच्या आठवणींमध्ये रमून जाते. ती गावातील मुलांना चित्रकला शिकवते आणि अनिकेतचे स्वप्न पूर्ण करते. राधिका अनिकेतच्या आठवणींमध्ये आनंदाने जगते. ती अनिकेतच्या चित्रांमधून त्याला जिवंत ठेवते. राधिकाचे प्रेम आणि त्याग यातून एक सुंदर आणि प्रेरणादायी प्रेमकथा तयार होते. प्रेम हे त्याग आणि समर्पणाचे प्रतीक आहे. सच्चे प्रेम कधीच मरत नाही. प्रेम माणसाला जगण्याची नवी दिशा देते. ही कथा आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या कथेत.